तर नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओमध्ये आणि आपल्या Roshani Veta ब्लॉगमध्ये. <laughs> तर चला मंडळी, आज तुम्हाला मी घेऊन जाणार आहे आमच्या संगीताताईकडे. आम्हाला पूजेला जायला नाही भेटलं म्हणून आम्ही आज जाणार आई आणि मी त्यांच्या घरी, त्यांचं घर बघायला. चला आता वाजल्यात पाच वाजलेत, तर साडेपाच वाजले सॉरी. तर चला संध्याकाळची आणि आम्ही चाललो आता संगीताताईच्या घरी. चला कंटिन्यू हा ब्लॉग. संगीताताईचं नवीन घर बघा, चला तुम्हाला दाखवते. आणि आई आईला घेऊन चालले आमच्या सासूमाला. चला निघूया आपण. तर आपण आल्या आता संगीताताईच्या घरी. बघा संगीताताईंचं नवीन घर हे बघा, मस्त बांधलंय खालून पण. हे बघा हे बघा मस्त असा बांधलेला आहे. आणि इथं आहे संगीताताई बघा, मस्त असा दिवा वगैरे रांगोळी पण काढले ताईनी आणि नाव पण मस्त टाकले, श्री सद्गुरु कृपा श्री आकाश पाटील बघा.
हे आहे. असे तो तो हिरवा
आणि हा ताईंचं घर आहे. कशा ताई?
चांगले आहे.
हे बघा मस्त घर आहे.
ताईंचं चांगलं आहे.
हम्म.
देवावर
आता ताई दिवाबत्ती करते बघा आणि आम्ही घरी आलो. हे बघा
अकरा बघा या करा.
इकडे बघा ताई, हे बघा हे बघा. तर मंडळी आम्ही आलो आता संगीता ताईच्या घरी आणि आम्हाला पूजेला यायला नाही भेटलं म्हणून आम्ही आज आलो. इथे आहे आई आणि इथे मी आणि हे पण आल्यात. तर चला आता आई बघा गिफ्ट देते. चला हे बघा त्या आहेत भाऊ बघा. आम्हाला यायला नाही भेटलं अजून, आज आलो आम्ही होली झाल्यावर. तर चला आज आता आईचं घर तुम्हाला दाखवते मी नवीन. चला आता बघा मस्त देवारा एकविरायचा फोटो आहे हा बघा. आणि इथून अशी गॅलरी आहे बघा लगेच बाहेरला. तुलस आहे मस्त. हे बघा मस्त यांचा. हे बघा इथं गीता. हे बघा ताई घर दाखवते आपल्याला. हे बघा मस्त बेडरूम आहे. हे बघा मस्त बेडरूम आहे. हे
दोघांना दोन बेडरूम केले मस्त होईल बघ मग.
हे बघा अलमारी पण आहे मस्त बघा.
आता कोणतरी पोरगी
चला आता दुसरा बेडरूम बघू. आता चला आता दुसरा बेडरूम दाखवते बघा मस्त.
बघून सांगायला येतीलच. येतीलच.
आता हा एक दुसरा बेडरूम आहे मस्त बघा, मुलांसाठी मस्त बांधलंय. हे बघा हा हे बघा डिझाईन पण मस्त केली आहे बघा.
गॅलरी दाखी हम्म. हे बघ गॅलरी.
आणि इथून पण गॅलरी आहे छोटीशी मस्त गॅलरी आहे बघा. मस्त आहे बघा घर मस्त बांधले ताई छान. आता चला किचन दाखवेल ताई आपल्याला. आणि अलमारी बघा, अलमारी पण मस्त आहे बघ.
अलमारी पण मस्त गेले बघ कपडे.
हे बघा चला आता किचन बेसिंग पण मस्त बघा डिझाईन. दरवाजाचं पण मस्त आहे बघ डिझाईन, ही मस्त डिझाईन केले बाथरूमची.
मस्त.
लाद्या सगळ्या गरम हा, असाच कलर मस्त किचन सगळं आहे ना.
किचन लय भारी आहे, मला आवडला कलर जाम मस्त.
सगळं लादे आहे ना.
हे बघा, आणि गॅस बघा मस्त, भाकरीसाठी मस्त मला आवडली ही. ह्यांची गॅस आहे जेवण बनवायची आणि भाकरी भाजायला आणले. हे बघा, मस्त डिझाईन केले.
जुनी वही ती दिली ना. नाही, जुनी आहे ना, मोठी आहे ना ती. ए, ए,
आणि आणि फ्रीज पण बघा मस्त.
हम्म, नाही, तेच मी नवीन आहे. सगळंच नवीन नाही, नवा संसार लागतो.
हा, हे बघा, यो आमच्या बहिणीचं घर आहे इकडे गीताचा.
सगळंच नवीन आहे, नवीन सगळंच. नाही काय?
चला चला ताई, मस्त घर आहे.
टेन्शन नाही.
हे दरवाजा पण मस्त बनवल्यान. आणि हा वरती जायचा दुसरा वरती टेरेस यांचा आहे बघा वरती पण. आणि इथून त्यांचा खाली फर्स्ट फ्लोअरवर घर आहे बघा मस्त. चला ताई, हां चला ताई, आम्ही चाललो.
हा, चला.
मस्त घर बनवलं तुम्ही आता. चला या आमच्या घरी.
Thank you. हा, हो, येऊ येऊ.
हा हा चला.
आता खायच नाही.
नको, चला काय.
ए, अशी आहे.
तर मंडळी, आता जस्ट पोचलो बघा, किती दमला हा. आता आम्ही ताईचं घर बघून आलो मस्त की. कसं वाटलं तुम्हाला आमच्या संगीता ताईचं घर नक्कीच कमेंट करून सांगा. तर चला, आजचा ब्लॉग आता इथंच संपत आहे. आपण भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगला अशाच नवीन नवीन व्हिडिओला. चला बाय बाय करा सर्वांना. तर चला मंडळी, बाय.